नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी विस्तृत उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा भाव आणि या बदलामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर वाढणार की मग घटणार? या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घेऊयात की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी बदल. याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की आता सोयाबीनच्या विक्रीसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण काय घडणार आहे 1 तारखेनंतर की ज्यामुळे भावात होणार बदल आणि या बदलामध्ये मग सोयाबीन विकायचं का त्या ठिकाणी थांबायचं हे तुम्हाला सांगतो या ठिकाणी समजावून. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये असणारी सोयाबीनची भाव पातळी ही 3800 पासून 4100च्या दरम्यान आहे. 1 तारखेनंतरचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील व त्यानंतर अर्जेंटिनाची सोयाबीन विक्री मोठ्या प्रमाणात सुरू होणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावरती दबाव येणार आणि याच्यामुळं आपल्याला देशातील सोयाबीनचा बाजारभाव 1 तारखेनंतर दबावात येताना दिसणार.
त्याचबरोबर राज्य सरकारने व केंद्र सरकारने हमी भावावर असणारी सोयाबीन खरेदी आता 100% थांबवली असं म्हणायला हरकत नाही. याचा अर्थ जी काही विक्री करायची ती खुल्या बाजारात करायची आणि याच्यामुळं आता 1 तारखेनंतर खुल्या बाजारात आपल्याला अवकेचा दबाव वाढवताना दिसेल, कारण या ठिकाणी भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे बहुतांश कास्तकार बांधव सोयाबीन विक्रीसाठी आणणार आहेत आणि याच्यामुळं 1 तारखेनंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक वाढताना दिसेल व या सर्वांमुळे जर सोयाबीनचा भाव आहे त्याच्यापेक्षा आणखीन 100-200 कोसळला आणि बाजारभाव पातळी ही 3600 ते 4000च्या दरम्यान आली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं मत. याच्यामुळे तुम्हाला जर सध्या 4000 किंवा 4100 भाव मिळत असेल तर इथं सोयाबीन विक्री करणं फायद्याचे, कारण एक तर या ठिकाणी हमी भावावर सोयाबीन खरेदी पुन्हा सुरू होणार नाही आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पुन्हा एकदा दबावात येणार आहे. फक्त एक काम करा, खुल्या बाजारात सोयाबीन विकल्यावरती ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजना जर जाहीर झाली तर त्याचा आपल्याला होईल 100% फायदा. तर भविष्यात सोयाबीनचा भाव हा देशांतर्गत बाजारात आता भविष्यात कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.